राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. या प्रकरणी ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला असून मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी ठेकेदार नव्हे तर सरकार जबाबदार असल्याचं म्हटलं.
एक बघा, अधिकारी दोषी आहे, पण सरकार काय झोपलं होतं? सरकारने तर सांगितलं की आम्ही भव्य प्रतिमा त्या ठिकाणी बांधलेली आहे. मग क्रेडिट सरकारने घेतलेलं आहे ना, अधिकाऱ्यांनी क्रेडिट घेतलेलं नाही. मग जेव्हा सरकारने त्याचं क्रेडिट घेतलेलं तर अधिकारी कसा दोषी होऊ शकतो? तुम्हाला त्या ठिकाणी जनतेने सत्तेमध्ये बसवलं म्हणजे अधिकारीच नी काम करावं. अधिकारी कसे काम करतात त्याच्यावर लगाम ठेवण्याचं काम हे सरकारचं आहे. अधिकारी भ्रष्ट असेल तर त्याला लगाम लावण्याचं सरकारचं काम आहे. पण सरकारच भ्रष्टाचारी आहे, सरकारच कमिशनखोर आहे, तर मग तो आर्किटेक्ट काय सांगतो? त्यांनी कधी मूर्त्या बनवल्या, कधी अशा भव्य प्रतिमा बनवल्यात? त्यांच्याच इंटरव्ह्यूमध्ये आपण वाचलं असेल, इंटरव्ह्यूचा उल्लेख केला, त्यांचं हे पहिलं प्रतिमा होती. मग ज्याला अनुभव नाही अशा व्यक्तीच्या हाताने या पद्धतीनं आमच्या दैवताची मूर्ती, महाराष्ट्राच्या दैवताची मूर्ती त्या ठिकाणी मांडायची असेल तर मग त्याला जो काही आर्किटेक्ट असेल, जे काही टेक्निकल लोक असतील, त्याच्यातले तज्ज्ञ असले पाहिजे. समुद्राच्या मधात हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्यकृती प्रतिमा त्या ठिकाणी स्थापन करत असताना त्याच्यामधले मग समुद्राचं खारं पाणी असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तपासून त्या ठिकाणी बनवल्या पाहिजे. पण ह्या लोकांचं जे भ्रष्ट व्यवहार जो आहे तो याच्यातून स्पष्ट होत आहे. लोकसभेची इमारत बांधली, तिला गळती लागली. भगवान श्रीरामाचं मंदिर बांधलं, त्यालाही गळती लागली. इकडे आपण अटल सेतू बांधला, त्याला भेगा गेल्यात. एकीकडे मोदीजींनी ज्या रस्त्याचं उद्घाटन केलं समृद्धी मार्गाचं, त्यालाही भेगा गेल्या. मग आता मोदीजी ज्याला ज्याला हात लावतात तिथं या सगळ्या गोष्टी होतात काय, हा प्रश्न आता लोकांच्या समोर आलेला आहे. त्याच्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे की याच्यातली चौकशी व्हावी, पण अधिकारी किंवा कोणी कॉन्ट्रॅक्टर हा त्याला दोषी आहे आम्ही असं मानत नाही, सरकारच त्याला दोषी आहे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.